प्रशिक्षणाला एक टक्का पण कोऑपरेशन नव्हतं आणि हे कोऑपरेशन नसल्यामुळे प्रशिक्षण कसं सरकवायचं पुढे आणि हा एवढा मोठा आवाढव्य कारभार का सांभाळायचा, म्हणून पहिलं कौतुक मी माझे अधिकारी या नात्याने शिवाजी ठाकूर सरांचं केलं होतं आणि कुलकर्णी सर आलेले नव्हते, त्याच्यामुळे मी अर्ध कौतुक थांबवलेलं होतं. तर आता माझी विनंती आहे आपल्या मनपा क्षेत्रातल्यांना की आपण समोर यावं आणि महेंद्र चला, आणि खाली ठाकूर साहेब पण पुढे येतील. दोन ठाकूर एकत्र आल्यामुळे आता मला घाबरायचं कारण नाहीये, कारण शिवाजी ठाकूर आणि प्रतिभा ठाकूर. मला आणखी विशेष कौतुक ठाकूर मॅडमचं हे करायचं आहे की ते माझ्या शासकीय विद्यानिकेतनच्या कुलप्रमुख आहेत आणि अत्यंत सक्षमपणे जी शाळा चालते की नाही असं विचारणारी लोक आता त्या शाळेमध्ये रमायला लागले. त्यामुळे या सगळ्यांचं श्रेय जातं. मी बसलेल्या सगळ्यांना विनंती करते की आपण उभं राहून या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवूया, कारण मला साताऱ्याचं प्रतिसरकार उभं करावं लागलं होतं मनपा क्षेत्रामध्ये आणि या प्रतिसरकाराचं दायित्व ज्यांच्याकडे मी ठेवलेलं होतं ते सगळे सन्माननीय लोक या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मी महेंद्र पवार आणि देवरे सरांचे आभार मानणार नाही, कारण की ते माझे सहकारी आहेत, पण कुलकर्णी सर आपले मनापासून धन्यवाद. आपण नसतात तर कदाचित कुठल्या तरी माध्यमिक शाळेत धडपड करत आणि त्यांच्या उपकाराच्या ओझ्यात आम्हाला हे प्रशिक्षण घेणं त्रासदायक झालं असतं. शेवटी सरकार टू सरकार कामं सोपी होतात. आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते. आपण खाली बसावं.